केंद्र सरकारच्या रस्ते वाहतूक मंत्रालयाने मालवाहू ट्रॅक्टरसाठी काही नियमावली लावली आहे आणि ही नियमावली लागू होणार आहे. यावरच बोलण्यासाठी आपल्यासोबत शेतकरी आहे. दादा, काय जे ट्रॅक्टरला जीपीएस लावल्या जाणार आहेत, कनेक्टर लावल्या जाणार आहे, ही काय आवश्यक आहेत का आणि कशा पद्धतीनं तुम्हाला काय सांगाल यावर?
जीपीएस लावले तर ठीक आहे, पण जीपीएससाठी हो ट्रॅक्टरचा वाढलेला खर्च आहे, तर त्याच्यासाठी रस्ते चांगले आहेत. यांना तो पानन रस्त्यावर खर्च करायला पाहिजे जास्त, ह्या अगाऊच्या गोष्टीवर नाही करायला पाहिजे. हे फालतूचा बेवजह खर्च आहे.
पण त्याचा फायदा होणार आहे का आपल्याला, काय तोटाच होणार आहे?
तोटाच होणार आहे, का फायदा? शेतातच चालणार आहे ट्रॅक्टर. ट्रॅक्टर कोणते असे आपल्या हायवेना समृद्धी मार्गाने चालणार आहे. शेतकऱ्यासाठी जर अजून शेतकऱ्याच्या भल्यासाठी जर ह्या पाऊल उचलला असेल तर त्याच्यासाठी रस्ते बनवायला पाहिजे आधी, त्याच्यानंतर ट्रॅक्टरचा विचार करायला पाहिजे. आणि ब्लॅकबोर्ड आणि हे जीपीएस ठीक आहे, पण बाकीचा खर्च बेवजह आहे, हे काही फायदा नाही, शेतकऱ्याचा काही फायदा नाही त्याच्यामध्ये.
तुम्ही काय सांगाल, तुम्ही ट्रॅक्टर बुकिंग केला म्हणताय आणि अशा याच्यात जर हे असे नवीन नियम लावले जात असेल तर याचा फायदा होणार आहे की तोटा?
शेतकरी ट्रॅक्टर अशासाठी घेत आहे की त्याचा फायदा झाला पाहिजे. ब्लॅक बॉक्स वगैरे ठीक आहे, जीपीएस पण ठीक आहे, रोडनी जर कधी जायचं काम पडलं बाय चान्स, पण ते शेतीला जे हे बाकीचे लावून राहिले अदर, हे तर काही कामाचं नाही, शेतीला काही होणार नाहीच आहे, त्याचा फायदा तर आहेच नाही त्या वस्तूचा, ब्लॅक बॉक्स आणि जीपीएसचा. ट्रॅक्टर हे फक्त याच्यासाठी यूज केला जाते शेती कामासाठी, आणि काही असतात ते पर्सनल त्यांचे ट्रॅक्टर वेगळेच आहेत, त्यामुळे बाकी काही नाही.
तर काही फायदा होणार आहे का मालवाहू ट्रॅक्टरसाठी?
नाही, तोटाच आहे, 80% तर तोटा आहे. 20% काही फायदा असेल तर ते पण चांगला आहे, गव्हर्नमेंटने काही काढलं तर विचार त्यांचा चांगला आहे, पण 90% 80% त्याचा काही फायदा आहे नाही हे मला वाटतं.
काका, काय सांगाल, या जे मालवाहूला आहे तर जीपीएस लावल्या जाणार आहे आणि या जीपीएसचा काही फायदा होणार आहे, कनेक्टर लावणार आहेत, काय सांगाल या?
कृषी क्षेत्रामध्ये बैलजोडीची जागा आता ट्रॅक्टरनं घेतली आहे. तर त्यावेळेस ट्रॅक्टर हा सर्वांच्या घरोघरी घेऊ इच्छित आहे शेतकरी, कारण ट्रॅक्टरमुळे बरेचशी शेतीची कामं होत आहे. अशा परिस्थितीत ट्रॅक्टरच्या मूळ किमतीमध्ये जर ह्या सर्व गोष्टी इतर जे इन्स्ट्रुमेंट तुम्ही सांगता त्या पद्धतीने इतर जर इन्स्ट्रुमेंट मूळ किमतीत जर शेतकऱ्याला मिळत असेल तर त्यात शेतकऱ्याचा कोणताही तोटा नाही आहे. परंतु जे इतर इन्स्ट्रुमेंट लावले आहे तर त्याच्यामध्ये फक्त जर त्या ट्रॅक्टरच्या माध्यमातून काही बेकायदेशीर किंवा चोरीच्या गोष्टीची वाहतूक होत असेल त्यावेळेस निदान त्याचा तपासासाठी पोलीस विभागाला एक फायदा जर होत असेल, पण इतर शेतीमध्ये चालवताना त्या गोष्टीचा काही फायदा नाही आणि शेतकऱ्यावर इतरत्र बोजा याचा किमतीचा पाडू नये असे माझे मत आहे.
पण असा कोणता फायदा होणार आहे की या जीपीएसचा?
जीपीएसमुळे तुमच्या ट्रॅक्टरचं लोकेशन आणि ट्रॅकिंग करण्यासाठी फक्त फायदा होणार आहे. बाकी शेतीमध्ये चालत असताना त्याचा काही उपयोग नाही, कारण शेतामध्ये जे कामं होत असते ते साध्या पद्धतीने होते, तिथं काही चोरी किंवा चिपाटीचे असे काही कामं होत नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यावर या ट्रॅक्टरच्या खरेदी विक्रीमध्ये अनावश्यक किमतीचा पैशाचा बोजा पडू नये एवढे माझे मत आहे.
आपण काय सांगाल, आपली काय मागणी असणार आहे सरकारकडे की आपल्यावर काय बोजा पडणार आहे, काय सांगाल?
बोजा तर पण बोजा तर पडणार नाही, फक्त एवढंच होईल का गिट्टी वाहतूक अवैध जे धंदे आहे ट्रॅक्टरचे त्याबाबत फक्त फायदा होईल. याच्या व्यतिरिक्त कास्तकारांना याच्याबद्दल फायदा काही होणार नाही.
आपण काय सरकारकडे काय मागणी
तर हा खर्च कास्तकारावर लादण्यात नाही यावा अशी माझी इच्छा आहे.
करता? एकंदरीतच हे जे नियम लागू करणार आहेत आणि या नियमाचा जो फायदा जो आहे तो मात्र केवळ फक्त 20% शेतकऱ्यांना होणार असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संमिश्र अशा प्रतिक्रिया उमटत आहेत. नरेंद्र मते, news18 lokmat, Kelzar, Wardha.